नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी आज आपल्यासाठी घेऊन आली आहे काटेरी भेंडीची आमटी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम भेंडी निवडत असताना त्या छान हिरव्यागार टवटवीत असाव्यात. या भेंडींना खूप सारे काठे असतात, त्यामुळे तुम्ही हँडग्लोव्ज घालून ह्या भेंड्या कापू शकता. आपण इथे विळीवर भेंड्या कापून घेणार आहे. देठाकडील भाग थोडा अर्धवट कापून भेंडीचा देठ पकडून आपल्याला ते साल काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व भेंड्या आपण कापून घेणार आहोत. ज्या कोवळ्या भेंड्या असतील त्यांचे गोल गोल असे काप करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे भेंडी कापून त्याचे साल काढून घ्या. कढईमध्ये मिरचीचे 2 भाग करून मी भाजून घेणार आहे. मिरच्या भाजून झाल्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्याच कढईमध्ये मी भेंडीची कणसं व भेंडी भाजून घेणार आहे. हे भाजत असताना मी याच्यामध्ये थोडंसं तेल वापरलं आहे, जेणेकरून भेंडी बुळबुट होणार नाही. भेंडी जास्त वेळ भाजायची नाही आहे, ती थोडीफार कलर चेंज होईपर्यंतच आपल्याला या भाजून घ्यायच्या आहेत. ही भेंडीची कणसं थोडाफार कलर चेंज होईपर्यंत मी भाजून घेते. त्यानंतर भेंडीची कणसं भाजून झाली आहेत तर आपण हे भेंडीचे केलेले काप व दाणे भाजून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेली मिरची, त्यामध्ये घालते 4 ते 5 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरं, याचं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर ओल्या नारळाचा चव घालायचा आहे आपल्याला यामध्ये. हे पुन्हा एकदा बारीक करून घ्यायचं आहे. गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये जिरं व मोहरी टाकून छान फुलल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकले 10 ते 12 कढीपत्त्याची पाने व बारीक चिरून घेतलेला कांदा व टमाटर. हे छान मऊ होईपर्यंत आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहे वाटण. हे वाटण याच्यामध्ये जे खोबरं वापरलं आहे ते तुम्ही कमी किंवा जास्त घालू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. हा मसाला छान परतून घेऊया, जेणेकरून त्याच्यात लसूणचा जो कच्चा वास आहे तो जाईपर्यंत आपल्याला मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला भाजून घेतला आहे. त्यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे अर्धा चमचा हळद, व चवीनुसार मीठ घालायचं आहे. व मी याच्यामध्ये घालते 1 चमचा लाल तिखट. जर तुम्ही नाही घातलात तरी चालेल. लाल तिखटमुळे आमटीला एक छान कलर येतो, यासाठी मी याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट वापरला आहे. त्यानंतर भाजून घेतलेली भेंडीची कणसं व भेंडी याच्यामध्ये मी घालते आहे व हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊन आपण भेंड्या छान परतून घेणार आहोत. याच्यामुळे काय होईल, सर्व मसाला भेंडींना चांगला लागला जाईल. त्यानंतर गॅसवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. पाणी कोमट झाल्यानंतर आपण हे यामध्ये ओतणार आहोत. त्यानंतर या मिश्रणाला छान उकळी येऊन देऊ द्या, जेणेकरून भेंडी शिजली जाईल. भेंडी शिजली की नाही हे चेक करण्यासाठी आपण पातेल्यामधून असे भेंडीचे दाणे चेक करून घ्यायचे आहेत. आपली तयार आहे काटेरी भेंडीची आमटी. कसा वाटला व्हिडिओ?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.